नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. बीड शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. एका पी एस आयने चक्क सराफा व्यापाऱ्याला लॉजमध्ये बंदी करून त्याच्याकडून तब्बल चार लाख रुपये लुटले आहे. हा सर्व प्रकार महाराष्ट्रातील बीड शहरात घडला आहे. जाणून घेऊ सविस्तर घटना. मागील काही दिवसापासून बीड जिल्हा हा सातत्याने चर्चेत आहे. या जिल्ह्यातील अनेक गुन्हेगारी प्रकरण समोर येत आहे आणि बऱ्याच गुन्ह्यामध्ये पोलिसांचा सहभाग असल्याचं देखील निष्पन्न झालं आहे. आता पुन्हा बीडसह संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. बीडमधील लॉजवर थांबलेल्या एका सराफा व्यावसायिकाला चक्क पोलीस अधिकाऱ्यांनी आणि इतर पोलिसांनी लुटलं आहे. तेही चक्क चार लाख गंडवले आहे. आरोपी पोलीस एवढ्यावरच थांबले नाही तर त्यांनी संबंधित सराफा व्यावसायिकाला रात्रभर एका दुसऱ्या लॉजवर डांबून ठेवलं. हा सगळा प्रकार घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सराफा व्यापाऱ्याने पोलीस अधिकाऱ्याकडे तक्रार दाखल केली. पोलिसांनीच अशा प्रकारे लूट केल्यानं पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. गजानन क्षीरसागर असं आरोपी पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. मुंबई येथील सराफा व्यापारी मयंक शांतीलाल जैन हे चोवीस नोव्हेंबर रोजी बीडला आले होते. रात्री उशीर झाल्याने ते बीड शहरातील विशाल लॉजवर मुक्कामासाठी थांबले होते. लॉजवर मुक्कामी असताना अचानक शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पी एस I Gajanan Kshirsagar आणि इतर पोलीस कर्मचारी त्यांच्या रूममध्ये दाखल झाले. पोलिसांनी जैन यांच्याकडे असलेले सोने आणि मोबाईल ताब्यात घेऊन संपर्क बंद केला. दबाव टाकत सात लाखाची मागणी केली, पण जैन यांच्याकडे एवढे पैसे नव्हते. त्यामुळे आरोपी पोलिसांनी मेडिकलचे कारण सांगून बीडमधीलच दुसऱ्या एका व्यापाऱ्याकडून चार लाख रुपये मागवण्यास सांगितले. ते चार लाख रुपये रोख रक्कम गजानन क्षीरसागर यांनी घेतली. रात्रभर दुसऱ्या लॉजवर डांबून ठेवलं. पहाटेच्या वेळी आरोपींनी उर्वरित रक्कम तीन लाख रुपये उद्या बारा वाजेपर्यंत आणून देतो असे म्हणून सोडून दिलं. यानंतर जैन हे तातडीने पोलीस अधीक्षक कार्यालयात गेले. या संदर्भात तात्काळ कारवाई करण्याची मागणी पोलीस अधीक्षक यांच्याकडे सराफा असोसिएशनने केली आहे. अप्पर पोलीस अधीक्षकांच्या मार्फत या प्रकरणाची चौकशी सुरू असून यामधील सत्य लवकरच समोर येईल. परंतु अगोदरच बीड गेल्या वर्षभरापासून संतोष देशमुख हत्या प्रकरण, मराठा ओबीसी वाद यासह अनेक विविध कारणामुळे चर्चेत आहे. त्यामध्ये पुन्हा अशा प्रकारे पोलीस अधिकारी जर करत असेल तर ज्याच्यावर जनतेच्या संरक्षणाची जबाबदारी दिली आहे त्याने जर अशा प्रकारे गुन्हेगारी बीडमध्ये वाढवली तर पुन्हा शहराचे नाव बदनाम होईल हे निश्चित आहे. आता यावर पोलीस अधीक्षक कोणती भूमिका घेतात ते पाहावे लागणार आहे. पण या घटनेमुळे पुन्हा बीड शहराचे नाव महाराष्ट्राच्या गुन्हेगारीत पुढे आले आहे. मित्रांनो, यामध्ये खरोखरच नेमका प्रकार काय झाला होता ते तर तपासात समोर येईलच, पण या पोलीस अधिकाऱ्याला असे करण्याची काय गरज होती? रक्षकच आता देशाचे भक्षक बनले आहे. विश्वास तरी कुणावर ठेवायचा असा प्रश्न पडलेला आहे.
तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय.